sushma andhare देखील या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या. सुषमाजी, आपलंही स्वागत. सुषमाजींकडे येण्यापूर्वी Anand Dave यांच्याकडे आपण जाऊया. आनंदजी, एका विशिष्ट भौगोलिक परिसरातील एका काही विशिष्ट व्यक्तींपुरता, समाजापुरता आपण असं बोललेलो होतो असं bhaskar jadhav म्हणतायत. या विधानाकडे आपण कसं पाहिलं पाहिजे आणि या मर्यादित गोष्टींबद्दल किंवा मर्यादित व्यक्तींबद्दल ते बोलत असताना संपूर्ण समाजाविषयी ते बोलतायत असं जे काही एक समोर येतं, त्यांच्या विधानातून पण ते येत असेल आणि त्याचे अर्थ जसे लावले जातात, जशा रिॲक्शन येतात त्यामधून पण येत असेल, कसं पाहता आपण अशा विधानांकडे आणि त्यावरच्या प्रतिक्रियांकडे?
माझा असा विचारपूर्वक आणि ठामपणे म्हणणं आहे की भास्करराव जाधव यांनी हे विचारपूर्वक ठरवून केलेलं आहे. ह्याचं कारण सांगतो, हे त्यांचं जे पहिलं वक्तव्य आहे ना ते साधारण तीन ते चार दिवसाआधीच आहे.
हो
मला वाटतं ते रविवारचं वगैरे असावं. त्यानंतर त्यांचं आणि माझं बोलणं सुद्धा झालं, त्यांनी मला ते पत्र सुद्धा दाखवलं की आम्ही कुठेही ब्राह्मण समाजाचा उल्लेख केलेला नाहीये, आमच्या गावातल्या काही लोकांचा व्यक्तिगत उल्लेख आहे, आम्हाला तो मान्यही झाला होता की ठीक आहे जातीचा उल्लेख नाहीये. त्यानंतर आज पुन्हा चार दिवसानंतर त्यांनी वक्तव्य नुसतं नुसतं वक्तव्य नाही केलं तर जहाल वक्तव्य केलं, ठरवून केलं, पाताळयंत्री वगैरे सारखे शब्द वापरले ज्याची काही गरज नव्हती. खरं तर विषय तीन दिवसाआधी संपला सुद्धा होता, थांबला सुद्धा होता, पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा विषय प्रसिद्धीचा होऊ शकतो आणि याच्यामध्ये जातीय राजकारण सुद्धा ढळू शकतं, तर त्यांनी आत्ता जे काही केले आजच्या दिवसभरातलं किंवा कालपासूनचं वक्तव्य हे जाणीवपूर्वक ब्राह्मण समाज दुखावला जावा आणि राज त्यांना परिणाम माहिती असेल ना, त्या ज्येष्ठ आहेत आमदारांपैकी, आपण काय बोलतोय काय नाही याची पूर्ण जाणीव असून सुद्धा त्यांनी केलेले, ठरवून केलेले असं आमचं स्पष्ट मत आहे.
हम्म हो ठीक आहे, हे जाणीवपूर्वक ते बोलतायत आणि त्या विधानावर ते ठाम आहेत असं तुम्ही म्हणताय. सुषमा.